बीडच्या जिल्हाधिकारीपदी अविनाश पाठक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांना आज विभागीय आयुक्तांनी त्यांची नियुक्तीचे पत्र त्यांना पाठवले आहे. सदर पत्र आज बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी त्यांना दिले आहे, अशी माहिती माध्यमांसमोर आज बुधवारी सव्वीस जून रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान माध्यमांसमोर आली आहे. बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पाठक यां यांची बीडच्या जिल्हाधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच त्यांना त्यांनी दीपा मुधोळ यांच्याकडून पदभार स्वीकारावा असे पत्र देखील अप्पर मुख्य सचिव नितीन गद्रे यांनी काढले आहे. शासनाने आपली बदली केली असून आपली नियुक्ती जिल्हाधिकारी बीड या पदावर श्रीमती दीपा मुधोळ मुंडे भाप्रसे यांच्या जागी ते पद वरिष्ठ समय श्रेणीत अवनत करून केली आहे. तरी आपण आपल्या सध्याच्या पदाचा कार्यभार विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर विभाग यांच्या सल्ल्याने अन्य अधिकाऱ्याकडे सोपवून नवीन पदाचा कार्यभार श्रीमती मुधोळ मुंडे भाप्रसे यांच्याकडून त्वरित स्वीकारावा असे पत्र अप्पर मुख्य सचिव नितीन गद्रे यांनी काढले आहे. त्यामुळे आता बीडच्या जिल्हाधिकारीपदी अविनाश पाठक यांची नियुक्ती करण्यात आली आहे.